ही माझी ईडन गार्डन आहे. हे बघा, ही गार्डन जास्तीत जास्त 2 वर्षाची आहे टोटल. ही केळी लागलेत. त्यानंतर ही केळीची सगळी झाडं आहेत, सगळी झाडं केळीची आहेत. हो, काही केळी लागलेले आहेत. याला तर फार तर 1.5 वर्ष झालेलं आहे. ही सगळी केळी आहे. हे बघा, केळी लागलेले आहे. आणि ह्याला फक्त कंपोस्ट टाकलेलं आहे. याला कुठल्याही प्रकारचा स्प्रे नाही, खतं नाहीत, औषधं नाही मारत. बघा, वर केळीचा घड दिसतोय. ही मेड खेती म्हणजे बांधावरली झाडं आहेत. ही जांभूळ आहे, हा आंबा आहे, हा आवाकाडो आहे. इथं ॲपलची झाडं आहेत, ती छोटी छोटी ॲपलची झाडं लावलेली आहेत. ही वरच्या बाजूची व्हेजिटेबल गार्डन आहे. हे आंबा आहे, हे जांभूळ आहे, हे रुद्राक्षाचं झाड आहे. मागल्या 2 आठवड्यात आमच्याकडं वादळ झालं, हे झाड पडलं, ही कापून टाकलं. ही सीताफळाची झाड आहेत. ही खजूरचं झाड आहे. ही सीताफळाची झाड आहेत. ही पॉट प्लांट केलेले आहेत, वांग्याचे आहेत, ही वांगे आहेत. कंटेनर प्लांटिंग एक ट्रायल म्हणून. त्यानंतर हे लिंबू आहे, हे आंबे आहेत. हा पेरू आहे, पलीकडचा आवाकाडो आहे. ही रोजमेरी आहे. हे ग्रीन बनाना आहे, पलीकडे सगळा ग्रीन बनाना. ही पेरूची लाईन आहे. हे मध्ये जांभळाची झाड आलेली. ही द्राक्षाची वेल आहे. पलीकडे आवाकाडो आहे, पलीकडे केळी आहेत. हे बघा, पेरूला पेरू लागलेत.
आणि ही सगळी झाडं मी बियापासून तयार केलेली आहेत. हा पेरू आहे, हा आंबा आहे, हा पेरू आहे, हे डाळिंब आहे, डाळिंब आहे, हे आवाकाडो, ही द्राक्षाची वेल आहे, इथं आवाकाडो आहे. हा कढीपत्ता आहे, ही केळी आहे, केळीचे घड बघा, हे बघा केळीचे घड. हा शेवगा आहे त्याच्यामध्ये, हा गेवड्याचा वेल आहे मध्ये, गेवड्याचे वेल. हे खायचं पान आहे, ते वादळामुळं तुटलेत सगळी पानं. हे लिंबू आहे. हे ड्रॅगन आहे, ड्रॅगन फ्रूट. हे पपई आहे इथं. हे ॲपलची झाड आहेत, हे पण मी बियापासून तयार केलेले आहेत. हे ॲपलची झाड आहेत, हे ॲपलची झाड आहेत, हे ॲपल आहे, हे ॲपल आहे. ते इंडियातनं मी जांभळाचे बी आणले होते, ते जांभळाचे झाड आहे, हे जांभळाचे झाड आहेत, हे जांभळाचं झाड आहे. आणि पलीकडचं हे आहे, कसावा म्हणतात त्याला. आणि ही सगळी खजूर आहे, ही खजूर आहे. आणि पलीकडं नारंगीची काही झाडं आहेत.